मैत्रिणींनो, आज आपण एक कच्चा बटाटा वापरून नाश्त्याचा पदार्थ पाहतोय. चव छान आहे, अप्रतिम असा चवीला लागणारा, पौष्टिक आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे. दिसायला सुरेख आहे तितकाच चवीला अप्रतिम लागणारा. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, तो धुवून घ्यायचा आहे आणि त्याची सालं जी आहेत ते काढून घ्यायची आहेत. साल काढून घेतली आणि आता आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. एक जर बटाटा घेतला तर साधारणतः सात ते आठ धिरडे होतात. तीन लोकांच्यासाठीचा पोटभरीचा नाश्ता बनवू शकतो, त्यामुळे प्रमाण जे आहे ते अचूक सांगणार आहे. हा जो बटाटा आहे तो किसून घेऊया. याऐवजी तुम्ही लाल भोपळा वापरू शकता, दुधी वापरू शकता त्यासाठी, किंवा कोबी किसून घालू शकता. आज बटाटा वापरून मी बनवते. आवडीच्या भाज्या तुम्हाला गाजर, मुळा जे आवडतं ना ते त्यामध्ये ॲड करू शकता. एका बटाट्याचा किस जो आहे तो एवढा आहे बघा, साधारणतः अर्धी वाटी असा बटाट्याचा किस आहे. यामध्ये आता आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. तर त्यामध्ये कोणतं अर्धी वाटी डाळीचं पीठ ॲड करायचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं जर पीठ मिक्स करायचं नसेल तर त्याऐवजी मुगाच्या डाळीचं वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड करू शकता. अर्धी वाटी डाळीचं पीठ आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा घ्यायचा आहे त्यासाठी. हे बघा बारीक रवा आहे, तुमच्याकडे तो जर नसेल तर मोठा रवा थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्या. आणि हे तांदळाचं पीठ आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ पुरेसं आहे बघा. मग तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता. आणि यामध्ये बघा काय घालणार आहे, एक कांदा तो बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर भरपूर अशी घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे, कारण लाल तिखट इथं नाही वापरणार त्यामुळे हिरवी मिरची भरपूर घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये कोणते मसाले घालायची गरजच नाही, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. मी फक्त अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. रवा आहे त्यामुळे सुरुवातीला जे हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे ना ते थोडं सैलसरच भिजवून घ्यायचं, कारण रवा थोडासा भिजला की पुन्हा दाटसर होईल. आणि हे बघा सकाळच्या घाई गडबडीत ना जर पटकन बनवला तर पटकन बनवायला येणार असा पोटभरीचा नाश्ता आहे बघा. आणि मुलांना नेहमीच पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, तर असे पदार्थ बनवून दिले की टिफिन कसा रिकामाच घरी येतो. आणखी थोडं त्यामध्ये पाणी ॲड करून ना आणखी थोडं सैलसर करून घेते. एक ग्लास पाणी घेतलेलं बघा, त्यातलं थोडं पाणी मी ठेवलेलं आहे.
इतकं सैलसर पुरेसं आहे. थोडा रवा भिजला की आणखी थोडं दाटसर होईल. गरज वाटली तर पुन्हा पाणी त्यामध्ये आपण ॲड करू शकतो. आणि जर मी मिश्रण जे आहे ते जास्त सैलसर जरी झालं तर तुम्ही कुरकुरीत बनवू शकता, किंवा तर गरज वाटली तर दोन चमचे गव्हाचं पीठ ॲड केलं तरी त्यामध्ये चालेल. थोडं पाणी ग्लासमध्ये जे राही शिल्लक राहिलेलं ते साईडला ठेवलं ठेवलेलं आहे बघा, आणि एवढं पुरेसं आहे बघा. आता दहा मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवलं तरी चालेल आणि तुम्ही लगेच जरी बनवायला घेतलं तरी चालेल, पण रवा आहे थोडासा भिजावा म्हणून मी साईडला ठेवते बघा दहा मिनिटासाठी. आणि दहा मिनिटानंतर बघा थोडं दाटसर झाले. आता बटाटा किसून त्यामध्ये घातला आहे तर ते थोडंसं तुम्हाला ते तसं दिसेलच. कोणताही पॅन घ्या, थोडंसं तेल आपल्याला त्यावरती सोडायचं आहे. पॅन छान असा गरम होऊ द्यायचा. अर्धा चमचा तेल घातलं आणि तीळ कसं दाताखाली खरपूस भाजले की छान लागतात, म्हणून ते थोडंसं तीळ मी तेलामध्ये घातलेले आहेत आणि असं बॅटर पसरून घ्यायचं. जास्त पातळ पसरवता येईल ना तेवढं पातळ पसरून घ्यायचं. बटाटा आहे त्यामुळे थोडंसं दाटसरच बघा तुम्हाला जाडच दिसत असेल, पण एवढं पुरेसं आहे. मध्यम आकाराचे मी बनवलेले आहे. झाकण ठेवायचं, एक मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची. थोडी वाफ बसली की हे बघा अजून थोडंसं कच्चं आहे, पण दुसऱ्या बाजूने आपण भाजणार तर आहेच. थोडं वरून तेल सोडायचं आणि दुसऱ्या बाजूने पण छान असं भाजून घ्यायचं. इथे मी तेल वापरलं आहे, तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता, लोणी वापरू शकता, बटर वापरू शकता, तुम्हाला जे आवडतं ना ते वापरू शकता. दोन्ही बाजूनी छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. भाजण्यासाठी साधारणतः दोन ते तीन मिनटं लागतात बघा. छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आणि गरम गरम तुम्ही सॉससोबत खाऊ शकताय, दह्यासोबत खाऊ शकताय. लहान मुलांना हे असंच कोरडेही खातात बघा, छान लागतात चवीला. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करताना पंधरा मिनटं फक्त वेळ द्यायचा, झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. सकाळच्या घाई गडबडीत होणारा पोटभरीचा नाश्ता आहे. दिसायला जितका सुरेख दिसतोय तितकाच तो चवीला अप्रतिम लागतो. बघा किती छान असे झालेले आहेत. दोन मी बनवून घेतलेले आहेत, कारण मला मुलांचा डबा जो आहे तो पॅक करायचा होता. राहिलेले पण मी नंतर बनवणार आहे. हे बघा खूप छान असे हे चवीला लागतात. दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. एक कच्चा बटाटा तर वापरून आपण हा नाश्ता बनवलेला आहे, तितकाच पोटभरीचा आणि पौष्टिक झालेला आहे. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.